असे क्रिस्पी, चवीला एकदम चमचमीत आणि सुरेख असलेले बोंबलाचे वडे कोणत्याही पार्टीला स्टार्टर म्हणून सर्व्ह केले तर त्या पार्टीची काही मजाच वेगळी येईल, बरोबर ना? udarbharanला सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओजचे अपडेट्स मिळवण्यासाठी घंटी जरूर वाजवा. राम राम मंडळी, मी Harsh Desai तुमच्या साऱ्यांचे udarbharanमध्ये खूप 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 मनापासून स्वागत करतो. मंडळी, आजवर तुम्ही bombil fry, bombil kalvan किंवा बोंबील चिली असे वेगवेगळे बोंबलाचे पदार्थ आता खाल्ले असतील, पण मला खात्री आहे आजवर तुम्ही बोंबलाचे वडे नसतील खाल्ले. आज मी तुम्हाला ही चटपटीत आणि एकदम मस्त चवीला लागणारी सोपी रेसिपी दाखवणार आहे. आजची आपली रेसिपी असणार आहे बोंबलाचे वडे. चला तर मग या रेसिपीला सुरुवात करूया, पण त्या अगोदर udarbharanला सबस्क्राईब जरूर करा व त्याचबरोबर घंटी जरूर वाजवा, म्हणजे तुमचा एकही व्हिडिओ नोटिफिकेशन मिस नाही होणार. तर मंडळी, बोंबलाचे वडे बनवण्यासाठी आपण इकडे ओले बोंबील घेतलेत. आपण इकडे छोटे साईजचे ओले बोंबील घेतलेत, ज्याला निर्ला म्हणतात, आणि हे आपण अख्खेच्या अख्खे घेतलेत. काटा सकट ते आपण वाटून घेणार आहेत. तुम्हाला जर हे छोटे बोंबील नाही भेटले आणि मोठे बोंबील भेटले तर तुम्ही त्याचा काटा मधला काढून घ्या आणि मग ते मिक्सरमध्ये फिरवायला घ्या. तांदळाचं पीठ घेतलं आहे, एक कांदा चिरून घेतला आहे, हळद, हिंग, मीठ, मिक्स मसाला, आलं लसूण पेस्ट, हिरवी मिरची आणि कोथिंबीर घेतली आहे. तुम्ही आलं लसूण हिरवी मिरचीचं हिरवं वाटण सुद्धा घेऊ शकतात कोथिंबीरचं. आता यात आपण एक मिरची आणि थोडीशी कोथिंबीर घेतली होती, ती टाकूया. त्यानंतर आपण ह्याच्या इकडे 10 एक बोंबील घेतले होते छोट्या साईजची निर्ल्या, त्या मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचं आहे आणि हे सगळं छान पेस्ट करून घ्यायची आहे, बारीक पेस्ट कर. तर मंडळी, आपलं हे ओल्या बोंबलाचं कोथिंबीर आणि मिरचीचं छान पेस्ट करून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता एकदम बारीक पेस्ट केलेली आहे आपण इकडे. यात आता आपण 1 टेबलस्पून आलं लसूण पेस्ट टाकूया, 1 टेबलस्पून मिक्स मसाला किंवा आवडीनुसार, चिमूटभर हिंग, 1 टीस्पून हळद, एक बारीक चिरलेला कांदा. हे सगळं आता आपण मिक्स करून घ्यायचं आहे छानपैकी. आपलं हे सगळं छान मिक्स करून झालेलं आहे. यात आता आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि गरजेप्रमाणे तांदळाची पिठी टाकून घ्यायची आहे. तुम्ही यात कॉर्नफ्लॉवर सुद्धा टाकू शकता जर तुमच्याकडे तांदळाची पिठी नसेल तर. थोडंसं मीठ अजून आपल्याला लागणार आहे. आता हे सगळं छान पुन्हा मिक्स करून घेऊया आपण, आणि जर गरज लागली तर अजून थोडंसं तांदळाचं पीठ आपण यात टाकूया. तर मंडळी, आपण इकडे तेल तापत ठेवलं आहे आणि इकडे आता आपण बोंबलाचे वडे करून घेणार आहोत. तर त्याकरता ना हातावरती थोडंसं हे तांदळाचं पीठ घेतलं आपण आता आपण एक चमचाभर हे घ्यायचं आणि हे ह्याच्यावर ठेवायचं आणि तांदळाच्या पिठात छान घोळवून घ्यायचं आहे ते. आणि या पद्धतीने थोडं प्रेस करून घ्यायचं आहे आणि तुम्हाला जो आवडेल तो शेप द्यायचा आहे त्याला. थोडंसं आपण असं प्रेस करून घेणार आहोत. आपलं तेलही इकडे छान तापलेलं आहे. आता या तेलामध्ये एक एक हे असे वडे सोडायचे आहेत आणि छान तळून घ्यायचे आहेत. दोघ्या बाजून खरपूस रंगावर तळून घ्यायचे आहेत. तर मंडळी, आपण हे सगळे पॅटीस सोडले आहेत छान तेलामध्ये आणि ते दोघ्या साईडून छान आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. मस्त असा सुगंध येत आहे. हे आपण सगळे पॅटीस छान दोघ्या साईडून खरपूस फ्राय करून घेणार आहोत. तर मंडळी, आपले हे बोंबलाचे वडे दोघ्या साईडून छान तळून तयार झाले आहेत. मस्त असा गोल्डन ब्राऊन कलर आला आहे. आता आपण हे गरमागरम वडे छान सर्व करून घेणार आहेत आणि तुम्हाला सगळे इंग्रेडियंट्सचं माप डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खालती भेटेल. तर मंडळी, आपले हे क्रिस्पी आणि चवीला सुंदर सुरेख असलेले बोंबलाचे वडे तयार झाले आहेत आणि मला हमखास खात्री आहे की तुम्हाला हे वड्याची रेसिपी नक्की आवडणार. तर ते खाली कॉमेंट बॉक्समध्ये मला जरूर कळवा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते. आणि माझ्या या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीबरोबर शेअर करा आणि त्याचबरोबर udarbharanला सबस्क्राईब जरूर करा.